Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मी सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. आज मी सांगत असलेल्या स्टोरीचं नाव आहे आधार एकमेकांचा भाग दोन. याआधी मी आधार एकमेकांचा भाग एक अपलोड केलेला आहे. जर तो भाग तुम्ही पाहिला नसेल तर अवश्य पाहून घ्या. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तो भाग तुम्ही पाहिला तरच हा भाग तुम्हाला समजायला अगदी अगदी सोपं होऊन जाईल. चला तर मग भाग दोन ला सुरुवात करते. कुंदा, माझ्या म्हणण्याचा आशय तसा नव्हता. तू नाही ते मनाला लावून घेऊ नकोस हं. समजावण्याच्या सुरात गोविंदा म्हणाला. माझंच चुकलं बघ, तू माझी पाहुणे नाहीयेस. कुंदाचं वय वाढलं होतं, पण पंचवीशीतला हळवेपणा गेला नव्हता. भाववेड्या स्वभावात काहीच फरक पडला नव्हता. विंदा, मी फार फार आशेने तुझ्याकडे आलीये. माझ्याशी असं तू तुटक का बरं वागतोयस? मला वाटलं होतं तू माझ्या संसाराची चौकशी करशील आणि मी मोकळेपणाने तुला सर्व काही सांगेन. माझी सारी सुख दुःख तुला मी कथन करीन. माझं मन तुझ्या समोर मी मोकळं करीन. पण विंदा, तू तर तिरायतासारखा माझ्याशी वागू लागलायस. तुझ्या एवढा विश्वास आजपर्यंत मी कुणावरच टाकला नाहीये. विंदा, विंदा, मी तुझी कोणीच नाहीये का रे? भावनांचा दाबून ठेवलेला बांध फुटला आणि तिच्या डोळ्यांवाटे खळखळ वाहू लागला. कुंदाला कसं सावरावं, तिच्या हळव्या मनाला कसं आवरावं, गोविंदाला तर प्रश्नच पडला. कुंदा आज विवाहित होती. आता ती त्याची राहिली नव्हती. तिला सावरणं त्याच्या हाताबाहेरच होतं. तो विचित्र चक्रात सापडला होता. तरी देखील आपल्या जागेवरून तो उठला. तिच्या पाठीवर हलक्या हातानं थोपटून त्यानं तिला पूर्ण विश्वास दिला आणि म्हणाला, कुंदा, अगदी निसंकोचपणे मोकळ्या मनानं तुला मला जे काही सांगायचं आहे ते सांग. मी मन लावून ऐकतो. प्रथम आपण हे ज्यूसचे भरलेले ग्लास रिकामे करूया का? टेबलावरचा तिचा ग्लास उचलून त्यानं तिच्या हाती दिला आणि स्वतःचा ग्लास घेऊन त्यानं तो रिकामा केला. कुंदानं तिचा ग्लास अर्धा रिकामा करून तिनं तो पुन्हा टेबलावर ठेवला. काही काळ पुन्हा शांतता पसरली. कुंदा, सांग बरं तुला काय बोलायचंय ते. गोविंदानं कुंदाला पुन्हा धीर दिला. राधाकृष्णाच्या कॅलेंडरच्या दिशेने कुंदानं क्षणभर पाहिलं. पापण्या मिटल्या. गोविंदाकडे मान वळवून श्रद्धेनं पापण्या उघडल्या आणि तिनं आपली कर्म कहाणी सांगायला सुरुवात केली. गोविंदा उत्सुकतेनं तिची कहाणी ऐकत होता.
तीस वर्ष असहाय्य मनानं सोसलेली ती कर्मकथा कुंदानं गोविंदाला कथन केली. कथा कथन करीत असताना कुंदा अधूनमधून गोविंदाच्या चेहऱ्यावर उमटणारे भाव बारकाईनं न्याहाळत पण होती. काही प्रसंग ऐकून गोविंदा अस्वस्थ होत होता. तरी देखील तिची कहाणी शांतपणे आणि डोळे मिटून अंतर्मुख होऊन चिंतन करीत होता. कुंदाची कथा संपली. टेबलावरचा शिल्लक राहिलेला ज्यूसचा अर्धा ग्लास कुंदानं क्षणात संपविला. तिचा आत्मा शांत झाला. इतकी वर्ष मनात दाबून ठेवलेली तिची व्यथा तिनं गोविंदाला आपलं समजून मनात कोणताच आडपडदा न ठेवता त्याच्यासमोर उघड केली. दोन दिवसांमागे आपली कथा आपल्या मैत्रिणीच्या कानावर घालावी आणि मनावरचा तणाव कमी करावा असा तिचा विचार होताच. पण तो योग येण्याआधी नकळत गोविंदाला कथन करण्याचा योग आला आणि त्यानं तिला अतिशय समाधान देखील वाटलं. विंदा, वरवर पाहणाऱ्याला सर्व काही ठीक चाललंय असंच वाटतं. कुंदा इनामदारांचा संसार सुखाने चाललाय असंच वाटतं. पण खरंच विंदा, या संसाराला मी पूर्ण विटले आहे. या संसारात माझा पूर्ण पराभव झाला आहे. सोनं नाणं, पैसा अडका, जमीन जुमला, दिमतीला नोकर चाकर, सारं सारं काही असून देखील मी असमाधानी आणि दुःखी आहे. निव्वळ पैशा अडक्यानं स्त्रीला मानसिक सुख मिळतच असं नाही. त्यासाठी तिला जोडीदाराची भावनिक साथ हवी असते. दोन मनांचा ओलावा हवा असतो. तो काही त्या इनामदाराच्या घरात मला मिळालाच नाही. मी माझं मन पार सुकून जळून कोजळून त्याची राख झालेली आहे. असल्या जुलमी नवऱ्याची मला घृणा वाटते. त्याचा आता मला तिरस्कार आलाय. यातून बाहेर पडण्यासाठी मला मार्ग सापडत नाही. विंदा, विंदा, याच वेळी मला तुझी साथ हवी आहे. तुझा आधार हवा आहे. पुढचा जन्म मिळो अथवा न मिळो, या जन्मीच तुझी साथ मला पाहिजे. ईश्वरी संकेतामुळेच नियतीनं तुझी माझी भेट घडवून आणली. जोरानं सुस्कारा सोडून कुंदा बोलायची थांबली. कुंदापेक्षा गोविंदाची कथा काही वेगळी होती असं नाही. कुंदा संसारी तरी होती. संसार सुख तिला मिळालं नव्हतं, तरी देखील तिचा तीस वर्षांचा प्रदीर्घ काळ संसारी कटकटीत निघून गेला. प्राध्यापकी व्यवसायामुळं वैफल्यग्रस्त मनावर वैचारिक ताबा ठेवणे गोविंदाला शक्य झालं होतं. उदासवाणी त्याची अवस्था पाहून गोविंदाचे आप्तेष्ट अस्वस्थ होत. तशाही परिस्थितीत मन वळविण्याचे जिकिरीचे प्रयत्न करून उतरत्या वयात गोविंदाला त्यांनी मुंडावळ्या बांधल्या. पण त्या मुंडावळ्यांचा सुगंध फार काळ त्याला घेता आलाच नाही. दोनच वर्षात त्याला विधुरत्व आलं.
त्याचा संसारच उभा राहिला नाही. दोन वर्षांपूर्वी तो प्राध्यापकी सेवेतून निवृत्त होऊन सध्या तो पूर्णपणे मोकळा होता. कुंदा समवेत घालविलेल्या त्या सुवर्ण दिवसांचं स्मरण करण्याच्या उद्देशानं वर्षाकाठी दोन एकदा तो शहाडला विठ्ठल रखुमाई आणि राधाकृष्णांचं दर्शन घ्यायला येत असायचा. त्याच उद्देशाने आजही जुन्या स्मृतींना उजाळा आणून समाधानी आनंदी मनानं दोन दिवस घालविण्यासाठी तो आला होता. जिच्या आठवणी काढीत जीवनाची तीस वर्ष पार केली ती त्याची प्राणप्रिय प्रियतमा आज त्याच्यासमोर येऊन त्याची साथ मागत होती. त्याच्या आधाराची ती अपेक्षा करत होती. दैवा इतके विस्मयाचे धक्के देण्याचे सामर्थ्य कशा कशातच नसते. विंदा, गप्प का रे तू? बोलत का नाहीयेस? विंदा, मी तुझी प्रतारणा केली म्हणून तुला जाचतं ना? तुला न कळवता मी विवाह केला म्हणून तुझा राग माझ्यावर आहे ना? पण विंदा, खरंच सांगते, माझ्या मताला त्यावेळी काहीच किंमत नव्हती. बकरीच्या कानाला धरून कसाही जसा बळजबरीनं ओढीत नेऊन तिचा गळा कापतो ना, तद्वतच माझ्या आईवडिलांनी माझ्या मनाचा कोणताच विचार न करता मला बळजबरीनं बोहल्यावर चढविलं. हातपाय हलविण्यास मला जरा सुद्धा अवसर मिळू दिला नाही. विंदा, त्यात माझा काय दोष? मी पूर्ण निरपराधी आहे. या क्षणी मी असहाय्य आहे. मला तुझा आधार हवाय. भावनातिरेकानं कुंदा सारं एका दमात बोलून गेली. गोविंदाकडे ती आशेनं पाहत होती. कुंदा, तुला माझा आधार हवा आहे म्हणजे नक्की तुला माझ्याकडून काय पाहिजे? तुझी काय अपेक्षा आहे? गोविंदा शांतपणे म्हणाला. विंदा, आपापले संसार मोडून आपण एकत्र राहू. जीवनाचा उर्वरित काळ आपण एकत्र सुखासमाधानात घालवूयात. कुंदाच्या नजरेत उर्वरित जीवनाची स्वप्न तरळत होती. कुंदा, तू अद्याप विंदाच्या कोशातून बाहेर आली नाहीस. काल जशी तू स्वप्नाळू भाववेडी होतीस तशीच आजही आहेस. कुंदा, माझ्या संसाराची कथा तुला माहीत आहे काय? मी विधूर असून पूर्ण मोकळा आहे. मला कोणताच विळखा नाही. परंतु तुझ्या भोवती तुझ्या संसाराचा विळखा आहे. तू निव्वळ नवऱ्याची बायको नाहीयेस, तर एका मुलाची आई आहेस. एका सुनेची तू सासू आहेस. हे सारं तू जीवनात कधीतरी आलेल्या प्रियकरासाठी विसरतेस. कुंदा, मुलाचं लग्न केलं म्हणून आईची जबाबदारी संपत नसते. पुढे जन्माला येणाऱ्या नातवाची ती आजी देखील असते. नातवाची काळजी आजीनं घ्यायला पाहिजे. आपल्या दोघांच्या सहवासानं ती त्रुटी भरून निघणार नाही. आपण एकत्र राहण्यानं अपत्यांचा विरह एक वेळ सहन करशील. तुझ्या म्हणण्याप्रमाणे कदाचित प्रेमाची पूर्तता झाल्यामुळं आपलं जीवन सुखमय देखील होईल, पण त्याच वेळी तू तुझ्या मुलांच्या मनातून पार पार उतरून जाशील.
मुलं, सगळे सोयरे दूषण देतील आणि नंतर जो मनस्ताप होईल तो आजच्या पेक्षा अधिकच दुःखदायी होईल. पण विंदा, असं कुंदानं उच्चारताच तिला बोलू न देता गोविंदानं आपलं म्हणणं चालूच ठेवलं. कुंदा, तुझ्या मनात आहे तसं घडलं तर तू जिच्याकडे उतरली आहेस त्या तुझ्या मैत्रिणीला तरी हे रुचेल का? समाजाला हे पटेल का? हे काही इंग्लंड अमेरिका नाहीये. त्या संस्कृतीत कदाचित हे चपखल बसेल, पण आपल्या भारतीय संस्कृतीत हे बसेल का? सगळ्या सोयऱ्यांचा त्याग करून प्रेमासाठी प्रियकराजवळ राहिलीस तर ते समाजाला मान्य होईल का बरं? सदा सर्व काळ आपण निव्वळ प्रेमावरच जगू शकत नाही ना. समाजात आपल्याला वावरावंच लागेल. आपल्या निर्मळ पवित्र प्रेमाचं कोणी कौतुक करणार नाही. समाज आपल्यालाच दोष देईल. आणि विशेष म्हणजे आपल्या या वर्तनानं समाजाची सगळी सहानुभूती तुझ्या नवऱ्याला मिळेल. समाज तुला वाईट चालीची बदफैली म्हणेल. आवडेल का हे तुला? विंदा, आई वडिलांनी त्यावेळी केलेल्या चुकीचं खापर समाज माझ्या डोक्यावर फोडण्याचा समाजाला अधिकारच काय? त्यांच्या चुकीचं प्रायश्चित्त मी घ्यायचं? हा कुठला न्याय झाला? माझं तारुण्य सुलभ प्रेम, माझ्या संसाराचं गोड स्वप्न आई वडिलांच्या ताठर भूमिकेमुळं पार पार बरबाद झालं. त्यांच्या आडमुठ्या धोरणामुळं तुझी माझी ताटातूट झाली. वैफल्यग्रस्त जीवन तुला जगावं लागलं. अपमान, मनस्ताप, तुच्छता मला जन्मभर सोसावी लागली. यापुढे मी ते सहन करणार नाही आणि मला ते पटणार देखील नाही. तुझ्या सानिध्यासाठी मला कितीही मोल द्यावं लागलं तरी हरकत नाही. त्यासाठी होणारा मनस्ताप, हेटाळणी, होरपळ मी सहन करीन, पण पुढे टाकलेलं पाऊल आता मात्र मी मागे घेणार नाही. विंदा, या जगात तूच तूच एकटा मला समजून घेणारा आहेस. तूच माझा प्राण आहेस. या पुढचा आधार देखील तूच आहेस. तुझं एकतर्फी तत्वज्ञान मला ऐकायचंच नाहीये मुळी. तुझ्याकडून मला अन्य कोणतीच अपेक्षा नाही. फक्त मला तुझं छत्र हवंय. मला तुझा आधारच पुरेसा आहे. दोनही हातांनी चेहरा झाकून घेऊन मान खाली घालून कुंदा ढसाढसा रडू लागली. काय करावं कुंदाला, कसं समजवावं या विचारानं गोविंदा क्षणभर तर गोंधळूनच गेला. खुर्चीवरून उठून त्यानं कुंदाच्या चेहऱ्याभोवतालचे तिचे दोन्ही हात सोडवून तिचा चेहरा आपल्या हातात घेतला अन तिच्या नजरेला नजर देत म्हणाला, कुंदा, तुझ्या प्रेमाची मी परीक्षा पाहतोय असं तू समजू नकोस हं. खरोखरच मी खूप भाग्यवान आहे. माझ्यावरच्या तुझ्या या निस्सीम उत्कट प्रेमाबद्दल मला तुझा अभिमान वाटतो आहे.
पण वेडे, आज जो निर्णय घेऊन तू घराबाहेर पाऊल टाकलंयस ना, ते पाऊल तुला तुझ्या पतीच्या स्वभावाची कल्पना येताच टाकलं असतंस तर ते तुझ्या सार्थ अभिमानाला, उत्कट प्रेमाला धरून असलं असतं ग. पण कुंदा, आता फारच उशीर झालाय. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. माझ्या प्रिये, माझ्या प्राणप्रिय कुंदाला कोणी दूषणं दिलेली मला नाही आवडणार हा. मला ते रुचणार पण नाही. कुंदा, एकदम भावविवश होऊन जाऊ नकोस. तुझ्या पतीच्या घराची पायरी तू पुन्हा चढ असं मी कधीच म्हणणार नाही. पण कुंदा, तू तुझ्या मुलाचा संसार उभा कर. त्याच्या मदतीला तू जा. त्याला तू आधार दे. तो तुला आनंदानं जवळ करील. त्यात तुला नक्कीच समाधान मिळेल, आत्मिक सुख मिळेल. त्यात तुझा सन्मान सामावलेला असेल. सावरून धरलेलं कुंदाचं मुख कमल सोडून तिला प्रेमानं थोपटीत गोविंदा तिला समजावीत होता. कुंदा, माझा विचार तुला पटला तर तो तुझ्या मैत्रिणीला देखील समजावून पटवून सांग. याबाबत ती तुला अवश्य सहकार्य करेल. ती घेऊन जाईल तुला तुझ्या मुलाकडे. ती त्याला सारं समजावून सांगेल. झालं ना आता? कुंदाच्या नाकाचा शेंडा पकडून हळूच दाबून गोविंदा म्हणाला, कुंदा, गेला ना आता तुझा माझ्यावरचा राग? नाही. त्याचे दोन्ही हात घट्ट पकडून कुंदानं त्याला रोखलं आणि म्हणाली, विंदा, तुझं म्हणणं तत्वज्ञानाला जरी धरून असलं ना तरी तुझ्याविषयीची माझी ओढ कमी व्हायची नाही हा. भर तारुण्यात तू मला तारुण्य सुलभ प्रेम दिलंस, सुख दिलंस, ते मी कधीच विसरू शकत नाही. माझ्यातलं वैफल्य, उदासीनता, मानसिक अस्वस्थता तुझ्या सहवासाशिवाय कमी होणार नाही. तत्वज्ञान सांगायला आणि ऐकायला सोपं असतं, पण आचरणात आणणं महाकठीण काम असतं. तुझाच आधार मला हवाय, फक्त तुझी एकट्याची साथ मला हवीय. गोविंदाला जवळ घेऊन त्याच्या छातीवर मान ठेवून कुंदा घळाघळा अश्रू ढाळतच होती. गोविंदानं कुंदाला आपल्या कवेत घेऊन थोपटलं. भावनांची भरती आणि विवेकाची मर्यादा, प्रीतीची आर्तता आणि संयमाची सीमा कोण जिंकणार? भारावून गोविंदानं तिला कवटाळलं. त्याचं आत्मिक प्रेम जागं झालं. तो तिला समजावण्याच्या सुरात म्हणाला, कुंदा, काल संध्याकाळी तू विठ्ठल मंदिराच्या पायऱ्या उतरताना आणि मी चढताना आपली अचानक भेट झाली, त्यावेळी तू मला म्हणालीस ना, आपली ही भेट हा ईश्वरी संकेत असावा.
असेल कदाचित, मी नाकारत नाहीये, पण कुंदा, आपण एकत्र राहिलो तर समाजाला रुचणार नाही. सामाजिक रिवाजाच्या ओघाविरुद्ध जाण्यानं आपल्या दोघांचीही दमछाक होईल. मला ते पेलणार नाही. पण केवळ तुझ्या मानसिक स्वास्थ्यासाठी आपण एक करू. तुला मला भेटायचं असलं तर वर्षाकाठी याच दिवशी आषाढात याच राधाकृष्ण धाम मध्ये भेटू. संपूर्ण दिवस वर्षाची उजळणी करीत गप्पा मारू. तुझ्याच सुखात माझं सुख सामावलेलं असेल. नाहीतरी माझ्यावर निस्सीम प्रेम करणारं या जगात दुसरं तरी कोणी आहे तुझ्याशिवाय? तूच एकटी माझं सर्वस्व आहेस. कुंदा, तू निर्धास्त राहा. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. गोविंदाचा गळा दाटून आला. कुंदाला कवटाळून त्यानं तिला पूर्ण विश्वास दिला. तिच्या निर्मळ सच्च्या प्रेमाचा त्यानं आदर केला. कुंदाच्या आसवांना मोत्याचं रूप आलं. विंदा, खरंच तू पूर्वी जसं समजूतदार होतास तसाच आजही आहेस. तुझी योजना मला मान्य आहे, पण शेवटची माझी एक अट आहे. अद्याप अट आहेच की काय? ठीक आहे, कोणती अट आहे सांग बरं. विंदा, आज माझ्याबरोबर येऊन माझ्या मैत्रिणीला हे सारं काही समजावून तू सांग. मुलाची समजूत घालण्यासाठी तूही आमच्या बरोबर यावं असा माझा आग्रह आहे. याचं सारं श्रेय तुला मिळायला हवं. मान्य आहे का माझी अट? मान्य, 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 त्रिवार मान्य. माझी ही अट तू मान्य केली पाहिजेस. कोणती अट? आपण दोघं मिळून मंदिरात जाऊ, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊ. राधाकृष्णांचं दर्शन घेता घेता त्यांना साकडं घालू की आम्ही घेतलेल्या निर्णयाला कोणाची दृष्ट लावू देऊ नको. कबूल? गोविंदा आपला हात पुढे करून तो कुंदाकडून आश्वासन मागत होता. हो, कबूल. गोविंदाच्या हातावर टाळी देऊन कुंदानं त्याचं म्हणणं मान्य केलं. कुंदाचा हात न सोडता गोविंदा आणि ती दोघेही खोलीतून बाहेर आले. बाहेर पावसाच्या रिमझिम रिमझिम सरींवर सरी बरसतच होत्या. भोवतालची सारी सृष्टी स्वच्छ होऊन वातावरणात गारवा निर्माण झाला होता. आल्हाददायक वातावरणानं कुंदाच्या मनावरचा ताण कमी होऊन तिच्या मनाला, तिच्या विचारांना नवी दिशा मिळाली होती. तिच्या जगण्याचं, तिच्या आनंदाचं खरं खुरं कारण तिला मिळालं होतं. मुलासोबत राहिल्यामुळं समाजात देखील मान राहील आणि तिचं प्रेम वर्षाकाठी तिला भेटतही राहील. अशा प्रकारे दोघांनी आपापले मार्ग निवडले, पण एकमेकांची साथ न सोडता, एकमेकांचा आधार बनून.
तर कशी वाटली ही आधार एकमेकांचा स्टोरी? आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणखीन कशा प्रकारच्या स्टोरीज ऐकायला तुम्हाला आवडतील तेही सांगा. तुम्ही कोणीच काहीच कमेंट करीत नाही. स्टोरी आवडली तर लाईक तरी करत जा. जर नवीनच चॅनेलला भेट द्यायला आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या the stories मध्ये. धन्यवाद.